दरम्यान शिल्पकार Ram Sutar यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी, पाहूया.
आपल्या सोबत आहेत Ram Sutarji आणि 100 वर्ष झालेले आहेत पूर्ण आताच फेब्रुवारी महिन्यामध्ये. एक किती तुम्हाला पुरस्कार मिळाला, काय भावना आहेत तुमच्या?
कारण कुठली कामं अवॉर्ड करता किंवा पैसे मिळवण्याकरता केली नाही. मी कामं करीत राहिलो, कामं मी करीत राहिलो.
हा.
मी कधी पैशांकरता काम केलं नाही. मी काम करतो आणि मला जे काही मिळायचे असतात ते मिळतात. आजपर्यंत माझं असंच राहिलं, मी काम करीत राहिलो आणि मला जे मिळायचं ते मिळत राहिलं.
बर, अपेक्षा नाही केली कोणतीच?
नाही, I never पैशांकरता नाही.
बर.
मी अगोदर पैसे नाही मागितले.
बर.
मी काम करतो, जे मिळतात.
कामाची आवड कशी लागली इकडे, कसं काय शिल्पकार?
हे लहानपणापासून आवडले अर्थात.
बर.
लहानपणापासून म्हणजे स्कूलमध्ये सगळी पोताळ पण करायचं, घरात सगळी कामं करायची. आमची आई पोते करायची भिंतीवर. त्यावेळेपासून मी अजून आठवतं मला तुकाराम महाराजांचं पंचांगमध्ये स्वामी समर्थ चित्र असायचं, ते काढायचं, असं भिंतीवर चित्र काढायचं.
बर. बर.
आणि वडिलांबरोबर काम करायचं, वडिलांबरोबर हातोडा मारायचं, म्हणजे करवत चालायची वगैरे असं करायचं.
हा.
आम्ही कार्पेंटर असल्यामुळे सगळी कामं होतात त्याच्यात.
अच्छा, पहिलं शिल्प कधी काढलं होतं लहानपणी?
लहानपणी त्या विंचूचं, मला विंचू चावला, मी 5 वर्षाचा होतो.
विंचूच? बर.
विंचू चावला, मी ते मारलं.
हा.
मग माहीत नाही काय मग इच्छा झाली, साबण होत्या, साबण त्यावेळेस, तर साबण आणि विंचूचा कलर एक द्यायचा. मग साबणावर मी विंचू कोरला. एक फोटोग्राफ आहे वर.
बर.
<laughs>
अच्छा अच्छा, हो, तो फोटोग्राफ. हा, ते साबणावर विंचू आहे तो.
लहानपण आणि योगायोगाने विंचूने चावलं आणि मला ही इच्छा झाली कलेची.
हा. बर. अच्छा.
आणि खरोखरच मनुष्याला ठेच लागल्यानंतर हुशार होतो.
बर, त्याचं हे मोठं उदाहरण आहे. पण अनेक संकटातूनच तुम्ही मग पुढे आलात, विंचू चावला म्हणून.
पण असं असतं.
त्याच्यानंतर कळालं की ही कला आहे तुमच्यामध्ये.
येस.
बर. पण मग दिल्लीमध्ये आल्यानंतर तुम्ही खूप मोठे पुतळे बनवले. तुमचे दोन पुतळे प्रसिद्ध आहेत, एक गांधीजीचा आणि दुसरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हा,
गांधीजीचा पुतळा जो आहे ना तो संसदेमध्ये तुम्हीच बनवलेला आहे. सरदार वल्लभभाई पुतळा आहे किंवा 450 पुतळे तुम्ही बनवलेले आहेत म्हणा. परंतु मला विचारायचं की गांधीजी पुतळा का बनवला, म्हणजे की का तुम्हाला गांधीजी विषयी काही?
खरं का, लहान असताना 5-7 वर्षाचं होतो त्यावेळेस गांधीजी विदेशी कपडे जाण्याचा प्रोग्राम होता.
बर.
आमच्या गावामध्ये ते आले गांधीजी आणि संध्याकाळच्या वेळेस विदेशी कपडे जाण्याचा प्रोग्राम होता. ते मी तिथे उभा होतो. योगाने माझ्याजवळ एक कॅप होती ब्राऊन रंगाची. कोणीतरी सांगितलं, अरे ये जो कॅप है ये विदेशी है, ये तो भी डालना चाहिए. तो ये भी हमने भी उन्होंने क्या डाल दो. मी ते कॅप डाल दिया. तेव्हापासून गांधींचं जे शिक्षण असायचं ना, लाठी चालवायचं, लेझीम चालवायचं, सफाई करायची गावामध्ये सब, हे मग गांधींचं शिकवण ते असायचं. त्याप्रमाणे आम्ही पण काम घ्यायचं होतं.
ते Ram Sutar की ज्यांना maharashtra bhushan जाहीर झालेला आहे, परंतु पुरस्कार जाहीर होणं आणि पुरस्कारा जाहीर होण्या इतपतचा त्यांचा प्रवास जो आहे ना, तो अतिशय विलक्षण आहे, तो संघर्षमय आहे. एका गावामधून, महाराष्ट्रामधून दिल्लीमध्ये येणं, दिल्लीमध्ये येऊन ही कला जोपासणं आणि त्या कलेसाठी आपली नोकरी पण सोडून देणं आणि त्याचं फळ जे आहे ते आता आपल्याला दिसून येते. कॅमेरामॅन सत्यमसह रामराज शिंदे, NDTV, Delhi.